नमस्कार मित्रांनो, ती स्त्री तुमच्यासमोर ती काही बोलत नाही, पण तिच्या नजरेत, हसण्यात आणि अगदी छोट्या गोष्टींमध्ये दडलेलं असतं तिचं खरं मन. मित्रांनो, जेव्हा स्त्रीला पुरुषाची गरज असते तेव्हा ती या गोष्टी मात्र नक्कीच करते.
एकटं राहण्याचा प्रयत्न. मित्रांनो, मानसशास्त्र सांगते, आकर्षण वाढलं की माणूस नैसर्गिकरित्या जास्त प्रायव्हेट मुवमेंट्स शोधू लागतो. जर ती अचानक प्लॅन बदलून तुम्हाला दुसऱ्या शांत जागी जाण्याचा सल्ला देते किंवा ग्रुपमध्ये असूनही ती कॉन्व्हर्सेशन असं गाईड करते की तुम्ही दोघे बाजूला राहाल, तर हा संकेत आहे की ती तुमच्यासोबत वेळ घालवू इच्छित आहे. अशा वेळी तिचा आवाज थोडा मवाळ होतो, तिचे हातवारे स्लो होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या नजरेत एक वेगळी शांतता तुम्हाला दिसून येते. जणू त्या क्षणाला जास्त वेळ ती धरून ठेवू इच्छित आहे. हे फक्त कम्फर्ट नाही तर मित्रांनो, ते चॉईस असतं. बाकी सगळं थांबवून ती तुमच्यावर फोकस करते आणि जेव्हा ही प्रायव्हेट स्पेस तयार होते तेव्हा तिचं शरीर एक वेगळ्या भाषेत बोलायला लागतं. तिच्या हावभावामधून, तिच्या उभं राहण्याच्या पद्धतीतून आणि अगदी श्वासाच्या रिधममधूनही मित्रांनो हे लक्षात येतं. आता दुसरं म्हणजे मित्रांनो, शरीरभाषेने आमंत्रित करणे. कधीकधी आकर्षण शब्दांनी नाही तर शरीरभाषेतून जास्त स्पष्ट दिसतं. जर ती तुमच्याशी बोलताना थोडे पुढे झुकते, पायांचा अँगल तुमच्याकडे असतो किंवा हाताने मित्रांनो तुम्हाला स्पर्श होईल इतक्या जवळ येते, तर तिच्या अवचेतन मनाचे हे साईन असू शकतात. मित्रांनो, मानसशास्त्र सांगते की हे आपण ज्याच्याकडे आकर्षित होतो त्याच्यासमोर आपली बॉडी लँग्वेज ओपन होते, म्हणजेच खांदे रिलॅक्स होतात, डोळ्यांचा कॉन्टॅक्ट जास्त होतो आणि चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो दिसतो. मित्रांनो, जर ती कॉन्व्हर्सेशन दरम्यान केसांशी खेळत असेल, ओठ हलके चावत असेल किंवा श्वास थोडा खोल घेत असेल, तर हे सगळं मित्रांनो तुम्हाला आमंत्रण आहे. तेव्हा जी शब्दापेक्षा जास्त ती बोलते ते फक्त इशाऱ्यांमधून, आणि ही एनर्जी सहसा तिच्या कम्फर्ट आणि अट्रॅक्शनच्या बाबतीतचं प्रतिबिंब असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर संकेतांसोबत एक खास कृती दिसली तर ते फक्त आकर्षण नाही तर ओपन इन्व्हिटेशनच मानलं जातं. आणि हाच मित्रांनो तिच्या पुढचा इशारा म्हणजे तिच्या भावनांचा स्पष्ट आविष्कार. हा संकेत सूक्ष्म नसतो, याउलट तो इतका स्पष्ट असतो की जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर तो एका क्षणात तो कायमच्या हातातून जाऊ शकतो. जेव्हा एखादी स्त्री आकर्षणाच्या हायेस्ट पॉईंटवर पोहोचते तेव्हा ती थेट आपल्या अप्रत्यक्षपणे तुम्हाला असं संकेत देते ज्यामध्ये कोणतीही शंका नसते. ती कधी थेट शब्दातून असू शकतं, चला तर मग थोडा वेळ आपण दोघंच राहूया, किंवा कृतीमध्ये एक अचानक तुमचा हात धरून शांत शांत जागेकडे घेऊन जाणं. मित्रांनो, रात्री उशिरा कॉल करणं, मेसेज करून भेटायचं सुचवणं किंवा तुमच्याजवळ येऊन आवाज अगदी मवाळ काहीतरी पर्सनल बोलणं, मानसशास्त्रामध्ये याला इन्व्हिटेशन म्हणतात.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी विनंती.